दह्याच्या या रिकाम्या झालेल्या छोट्या डब्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. त्यासाठी इथे आपण याच्यावरचा जो स्टिकर आहे तो काढून घ्यायचा आहे. याचा स्टिकर आपण या पद्धतीने काढायचा आहे. अशा पद्धतीने तो सहज निघाला जातो. या पद्धतीने दह्याच्या डब्यावरचा हा स्टिकर आपण काढून घेतलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी इथे मी थ्री डी आउटलायनरचाच वापर करणार आहे. त्यासाठी इथे मी पिंक कलरचा थ्री डी आउटलायनर घेतलेला आहे. या पद्धतीने याच्यावरती आपण असे फ्लावर्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही याच्यावरती करू शकता. अशा पद्धतीची फ्लावरची डिझाईन आपण करून घेतलेली आहे. आता इथे मी ग्रीन कलरचा थ्री डी आउटलायनर घेतलेला आहे. त्याने आपण या पद्धतीची डिझाईन याच्यावरती करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची सुंदर अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही करू शकता. अशा प्रकारची फ्लावर्सची डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. येथे याचा उपयोग मी फ्लावर वेससारखा करणार आहे. त्यासाठी येथे मी आर्टिफिशियल प्लांटर घेतलेला आहे, ते याच्यामध्ये ठेवत आहे. हे याच्यामध्ये ठेवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. असे आर्टिफिशियल प्लांटर तुमच्याकडे सुद्धा असतील तर ते दह्याच्या डब्यावरती डिझाईन करून ते त्याच्यामध्ये ठेवून तुम्ही अशा पद्धतीने ते डेकोरेट करू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.